आमदार गोपीचंद पडळकर यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून औंढा येथे जाहीर निषेध. औंढा नागनाथ येथे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सप्टेंबर 18 रोजी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल अपशब्द बोलून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्यामुळे त्यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर कठोर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन औंढा तहसील कार्यालय येथे दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे औंढा तालुकाध्यक्ष रमेशराव सानप, तालुका उपाध्यक्ष संभाजी पाटील, तालुका सरचिटणीस विठ्ठलराव गायकवाड, प्रकाशराव गायकवाड, बाळासाहेब मगर यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News 7 maharastra साठी मुख्य संपादक दत्तात्रेय शेगुकर, औंढा नागनाथ.
जयंत पाटील यांच्याविषयी जे अपशब्द वापरलेले आहेत गोपीचंद पडळकर साहेबांनी, त्याच्या निषेधार्थ त्यांच्या पुतळ्याचं जोडेमारो आंदोलन करून हा जाहीर निषेध करत आहे. माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही हे निवेदन देऊन मुख्यमंत्री साहेबांना कळविण्यात येत आहे व त्या आमदार आहेत आणि आमदारांना अशी भाषा बोलणं योग्य नाही. आणि आमचे माननीय जयंत पाटील हे माजी प्रदेशाध्यक्ष असून त्यांच्याविषयी ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याविषयी जर असे शब्द जर त्यांनी बरकले असेल तर त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा ही या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने औंढा नागनाथ तालुका जिल्हा औंढा नागनाथ जिल्हा हिंगोलीच्या वतीने मागणी आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या तसेच आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या ज्या भावना दुखवलेल्या आहेत पडळकर साहेबांनी, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करत आहोत.